बहलोल! बघता बघता झोपी गेलेली बहलोल खानाची फौज सावध झाली. या सात वीरांवर तुटून पडली. झुंज बेफाम झाली. खालूनी आग, वर आग, आग बाजूनी समशेर उसळली. सहस्त्र क्रूर इमानी गर्दीत लोपले सात जीवते मानी. खगसात जळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. या अरसपानी शौर्याने ती नेसरीची खिंड सुद्धा थरारली. बळ तोकडं पडलं आणि प्रतापराव सहा वीरांसोबत मारले गेले. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. हर हर महादेव म्हणत जणू या सात वीरांनी आपली शिरकमलं त्या शंभू महादेवांनाच अर्पण करून टाकली. दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघमातीचा, अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावरती गात, वेडात मराठे वीर दौडले सात. राज्याभिषेकाच्या त्या पूर्व सोहळ्यामध्ये प्रतापरावांचं हे राज्याभिषेकाच्या काही दिवस आधी निघून जाणं अनेकांना चुटपुट लावणारं ठरलं. अनेकांचे डोळे पाणावले. पण राज्याभिषेकाची तयारी जोरात चालू होती. रायगड फुलांनी सजला होता, गुड्यांनी बहरला होता, तोरणं लावली गेली होती. साडेसातशे वर्षानंतर श्री शिवराय छत्रपती होणार होते. राज्याभिषेकापूर्वीचे काही विधी सुरू झाले. महाराजांची मुंजाई झाली. पट्टराणी म्हणून सोयराबाईंना अभिषिक्त अधिकार मिळावे यासाठी महाराजांबरोबर त्यांचा समंत्रक विवाह लावण्यात आला. इतर राण्यांबरोबर सुद्धा महाराजांचे विवाह झाले. उजाडली चार जून एकादशी. महाराजांची सुवर्ण तुला झाली. सुवर्ण तुलाय पटोपट चांदी, तांबे, जस्त, कथील, लोखंड, ताक, मीठ, जायफळ, जायपत्री, मसाले, लोणी, दूध, खाद्य, फळ या साऱ्यानी महाराजांची तुला झाली. तुलेमध्ये वापरलं गेलेलं हे सारं दानधर्म म्हणून वाटण्यात आलं. हे सारं अभिमानी नजरेनं मासाहेब जिजाऊ पाहत होत्या. हे सगळं शहाजी राजे आणि मासाहेब जिजाऊ यांचं संकल्पित होत.
बारा वर्षाचे असताना शिवबाराजे महाराष्ट्राकडे यायला निघाले. स्वतःचा संसार बाजूला सारून स्वराज्याचा प्रपंच उभा करण्यासाठी शहाजी राजांनी माँसाहेब जिजाऊंनी एक विलक्षण निर्णय घेतला. थोरले पुत्र संभाजीराजे बेंगलोरात राहतील, ते कर्नाटकात राज्य विस्तार करतील. धाकटे शिवबाराजे महाराष्ट्रात येतील, ते महाराष्ट्रात राज्य उभारतील आणि भविष्यात बलाढ्य साम्राज्य उभा राहील. बारा वर्षाचे शिवबाराजे निघाले. त्यावेळी एका पित्यानं, शहाजी राजांनी त्यांना काय द्यावं? स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजी राजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या या बारा वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होतं मुद्रेत? प्रतिपच्च चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता काय सांगतोय बारा वर्षाच्या पुत्राला? प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. कोण विश्वास आहे पित्याला? या राज्याभिषेकाच्या वेळी आपल्या पितानं आपल्याला बाराव्या वर्षी दिलेली ती मुद्राच महाराजांनी आपली राजमुद्रा म्हणून स्थापित केली. आणखी काय दिलं होतं महाराजांनी? शहाजी राजांनी छोटं मंत्रिमंडळ दिलं होतं. राजे, तुम्हाला उद्या तुमचं स्वतःचं मंत्रिमंडळ उभा करायचं आहे. त्या छोट्या मंत्रिमंडळाचं महाराजांनी आता अष्टप्रधान मंडळात रूपांतर केलं होतं. राज्याभिषेकाच्या वेळी स्वराज्याचं हे अष्टप्रधान मंडळ, स्वराज्याची घटना, कानून, जाबता अस्तित्वात येणार होता. हे लोककल्याणकारी राज्य. महाराजांनी लष्करी प्रशासनाला नव्हे, मुलकी प्रशासनाला सगळ्यात जास्त भर दिला होता. अष्टप्रधान मंडळात लष्करातली किती माणसं आहेत? फक्त एक सरसेनापती हंबीरराव मोहिते, बाकीची सात सगळी सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन मधली आहेत. रयतेचं कल्याण हा या स्वराज्याचा हेतू आहे. सातही जण अष्टप्रधान मंडळातले सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन सगळ्यात महत्वाचं काम. छोटं मंत्रिमंडळ ते अष्टप्रधान. पण या दरम्यान या प्रवासात महाराजांनी इथल्या रयतेसाठी काय केलं? हो, महाराष्ट्र सह्याद्रीनं व्यापलेला, शेती करावी तर जमीन कुठली? महाराजांनी पहिलं काम केलं, पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या. पाच हात लांब, पाच तसू, चौदा मुठींची लांब काठी हे जमीन मोजणीचं परिमाण महाराजांनी शोधलं. या परिमाणाच्या आधारे महाराष्ट्रातल्या जमिनींची महाराजांच्या हयातीत तीन वेळा मोजणी झाली. आता आमच्या नावावर जे सातबारे दिसतायत त्या सातबाऱ्यांचे उद्गाते राजे शिवछत्रपती. शिवाजी महाराज नसते तर आमच्या नावावर सातबारे सुद्धा दिसले नसते. महाराष्ट्रातलं पहिलं धरण शिवाजी महाराजांनी बांधलं. आमच्या पुण्याजवळच्या खेड शिवापूरच्या आंबील ओढ्यावरचं धरण जाऊन बघून या, बत्तीस धरणं बांधली महाराजांनी. जलसंधारणाची पहिली योजना शिवाजी महाराजांची. पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना शिवरायांची. आता पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना मी बाजूला टाकली आणि ह्याची अडवा त्याची जिरवा हा एक कलमी उद्योग चालू केला, तो भाग वेगळा.
पण आजही दुष्काळ पडतो आणि आम्हाला शिवकालीन पाणी योजनाच हटवावी लागते. महाराजांनी तत्कालीन काळात चाळीस कर होते शेतकऱ्यांना, सगळे बंद केले आणि सक्तीनं सांगितलं उत्पन्नाचे पाच भाग करायचे, तीन भाग शेतकऱ्याला आणि दोन भाग सरकारला. पण शेतकऱ्याला बी बियाणं सरकार देणार, खतं सरकार देणार, बैलजोडी सरकार देणार, दुष्काळ पडला सारा माफ होणार, अडचण आली कर्ज दिलं जाणार. शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल याच्यावर महाराजांनी लक्ष दिलं. इथल्या सुभेदारांना सूचना दिल्या, गावोगावी जा, दौरे काढा, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घ्या, कोणास बी नसेल द्या, खतं नसतील द्या, बैलजोडी नसेल द्या, जैसे होईल तैसे रयत सुखी होईल ऐसे पहा. पडीक जमीन लागवडीखाली आणणाऱ्याला महाराजांनी पहिली पाच वर्ष करच ठेवला नाही. पाच वर्षानंतर त्याला साडेबारा टक्के कर, मग पंचवीस टक्के, मग पन्नास टक्के, मग पंच्याहत्तर, म्हणजे दहा वर्ष त्याला एकही रुपया जमाच करावा लागायचा नाही. या देशातली पहिली कर्जमाफी महाराजांनी केली. आणि तत्कालीन काळामध्ये सुलतानी कोसळलीच आहे, पण आसमानी इतकी भयानक कोसळली आहे, दुष्काळ इतका प्रचंड पडलाय की भुकेपोटी माणसाची नजर मेल्या जनावराच्या प्रेतावर पडू लागली आणि जगण्यासाठी बापाची नजर पोराच्या मांसावर जाऊ लागली. पण एवढी भयान परिस्थिती असतानाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. हे शिवशाहीचं यश आम्हाला मानावंच लागेल. महाराजांनी मातीत नाही, मातीसाठी मरायला शिकवलं. हे लोककल्याणकारी राज्य आहे. शहाजी राजांनी छोट्या मंत्रिमंडळाची गरज का? राज्याची अर्थव्यवस्था बळकट करायला हवी. महाराष्ट्रात आज मिती साडेचारशे किल्ले आहेत, पैकी तीनशे साठ स्वराज्यात होते, पैकी एकशे दहा किल्ले महाराजांनी आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात बांधलेत. पन्नास वर्षात एक फ्लॅट घेणं होत नाही आपल्याला. महाराजांनी एकशे दहा किल्ले बांधले. स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याहीपेक्षा महत्वाचा हेतू होता या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, आगरी, भंडारी, सारी सारी पोटाला लागली पाहिजेत. स्वराज्याचा वचननामा काय? सर्वास पोटास लावणे आहे. अठरा पकड जातीची, बारा बुलतेदाराची सारी सारी माणसं महाराजांनी स्वराज्य कार्यात सामील करून घेतली. विलक्षण कार्य महाराजांचं. रवींद्रनाथ टागोर एका ठिकाणी असं म्हणतात, मुळातच हा देश विविध जातींचा, अनेक पंथांचा, नाना धर्मांचा, पण या सगळ्यांना एकत्र आणणं अधिक कठीण. ते एकत्र आले तर त्यांच्यात एकत्व निर्माण करणं कठीण, आणि एकत्व निर्माण झालं तरी त्यांच्यात राष्ट्रीयत्व पेरणं महाकठीण. पण हे विलक्षण महाकठीण कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याच्या रूपाने इथं करून दाखवलं. सगळ्या जाती धर्मांना सोबत घेतलं महाराजांनी. हे रयतेचं राज्य आहे, रयतेचं राज्य.
महाराजांनी या साऱ्यांना संघटित करून राष्ट्रीयत्वाच्या भावनेनं स्वराज्यासाठी एकत्रित आणलं. सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो हा. आताचं राजकारण अर्थकारणाच्या दिशेनं निघालंय. महाराजांच्या काळचं राजकारण हे नैतिक मूल्यांवरच आधारलेलं होतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात डचांबरोबर करार करायचा आहे महाराजांना. महाराजांनी स्पष्ट तत्कालीन काळात अर्थव्यवस्था बळकट करायची तर व्यापार अत्यंत उत्तम साधन, पण व्यापारासाठी कुठला व्यापार, तर माणसांच्या खरेदी विक्रीचा व्यापार तत्कालीन काळात अत्यंत नफ्याचा व्यवसाय. महाराजांच्या पूर्वी हा व्यवसाय सर्रास व्हायचा. इंग्रज, पोर्तुगीज, डच हे ते करायचेच, प्रचंड नफा कमवायचे. पण डचांबरोबर करार करताना महाराजांनी सरळ करारात अट टाकली, माझ्या राज्यात माणसांची खरेदी विक्री करता येणार नाही, इथं गुलामीला संधी नाही, बंद. माझे वारसदार सुद्धा हेच पुढे चालवतील. गुलामीलाच बंदी घातली महाराजांनी. हे नैतिक मूल्य होतं. पैसा मिळवायचा आहे म्हणून माणसांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार महाराजांनी कधीच केला नाही, अजिबात नाही. मी करणार नाही, माझ्या राज्यात कुणाला करू देणार नाही. हे महाराजांचं नैतिक मूल्यांवरचं सगळ्यात मोठं अधिष्ठान आहे, सगळ्यात मोठं. माणसाने माणसाना माणसांची रीत द्यावी, माणसाने माणसाना माणसांची प्रीत द्यावी. हे विलक्षण मानवतेचं मंदिर महाराजांनी स्वराज्याच्या रूपात इथं उभा केलंय. हे सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं इथलं वैशिष्ट्य आहे. महाराजांच्या त्या स्वराज्याची राज्याभिषेकानं आज परिपूर्ती होणार होती. छोट्या मंत्रिमंडळाचं अष्टप्रधान मंडळात रूपांतर झालं होतं. आणखी काय दिलं होतं शहाजीराजांनी त्यावेळी? भगवा ध्वज दिला होता आणि सांगितलं होतं, राजे, उभा राहणाऱ्या तुमच्या स्वराज्याचा हा भगवा दौलता ध्वज असू द्या. राज्याभिषेकाच्या वेळी शहाजी राजांनी दिलेला तोच भगवा महाराजांनी स्वराज्याचा राष्ट्रीय ध्वज म्हणून निवडला. रायगडाच्या माथ्यावर तोच भगवा जरीपटका येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत करत होता. रायगड आनंदानं नाहून नाहून गेला होता. महाराज लोकमानसाच्या हृदय सिंहासनावर कधीच आरूढ झाले होते, आता ते धर्म सिंहासनावर आरूढ होणार होते. महाराजांचा राज्याभिषेक होणार होता. पाच जून द्वादशी उजाडली. रायगडावरची लगबग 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 आणखी वाढली. सायंकाळ झाली तशी माणसांची गर्दीच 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 झाली. सूर्योदयाला दोन घटिका बाकी असताना महाराजांच्या राज्यारोहणाचा मुहूर्त होता. मंत्रघोष चालू होते, वाद्य निनादत होती, नगारे गरजत होते. लाखो वर्षातून हा क्षण महाराष्ट्राची भूमी अनुभवत होती. राजे छत्रपती होणार होते. राजे मंडपातल्या आसंदीवर आरोहण करते झाले. पाठोपाठ पट्टराणी सोयराबाई, युवराज संभाजीराजे, पाठोपाठ अष्टप्रधान मंडळ आलं. पूर्वेला मोरोपंत तुपाचा सुवर्ण कलश घेऊन उभा राहिले. दक्षिणेला हंबीरराव मोहिते दुग्ध कलश घेऊन उभा राहिले. अष्टप्रधानांनी आपापल्या जागा घेतल्या आणि गागा भट्टांनी अभिषेकाला सुरुवात केली. मंत्रघोष सुरूच होते. गंगा, यमुना, गोदावरी, शरयू, सिंधू या सप्त नद्यांनी महाराजांना अभिषेक घातला गेला. समुद्र स्नानही झालं. अभिषेकानंतर महाराजांनी उपस्थितांना वंदन केलं. महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले, सुवर्ण अलंकार धारण केले, शिवधनुष्य, कट्यार आणि तलवार या शस्त्रास्त्रांची पूजा करून ही शस्त्र महाराजांनी धारण केली. महाराजांनी मासाहेब जिजाऊंना, ज्ञानीजनांना आणि उपस्थितांना वंदन करून महाराज राजसभेकडे निघाले. राज्यसभेच्या प्रवेशद्वाराशी दोन स्वर्णलंकारांनी जळावलेले हत्ती आणि दोन पांढरे शुभ्राश्व, चार पातशाया पालत्या घालणाऱ्या आणि नूतन सृष्टी उभारणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वागताला उभा होते. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर मध्यभागी एक सुंदर सुबक लांब रुंद चौथरा होता. त्या चौथऱ्यावर आणखी एक चौथरा होता आणि त्या चौथऱ्यावर अष्टस्तंभी मेघमंडप उभारला गेला होता. आणि त्या मेघमंडपामध्ये होतं बत्तीस मणी सुवर्ण सिंहासन. मराठी जनांची अस्मिता आणि मराठी जनांचा स्वाभिमान बनणार हेच ते सुवर्ण सिंहासन रामजी दत्तोनी घडवलेलं. हे सुवर्ण सिंहासन घडवत असताना राजे मासाहेब जिजाऊंना म्हणाले, मासाहेब सिंहासनच तयार करायचं झालं तर एवढं मोठं सिंहासन तयार करा की त्यावर आमच्या सगळ्या मावळ्यांना बसता आलं पाहिजे. एक शिवराय छत्रपती नाही होणार महासाहेब, या मातीतला प्रत्येक जण छत्रपती असेल. हा राज्याभिषेक सर्वांचा होता, साऱ्यांचा होता. महाराज राज्यसभेकडे निघाले. सुवर्ण गुरजाब घातलेले गुरजाबदार महाराजांच्या पाठीशी होते. निनाद गरजत होता, नगारे वाजत होते, मंत्रघोष चालूच होता, गर्जना, किलकार्या, ललकार्या घुमत होत्या, आसमंत तुरला होता. महाराज राज्यारोहण करण्यासाठी निघाले. सिंहासनाच्या डाव्या बाजूला मासाहेब जिजाऊ आणि राजस्त्रिया, उजव्या बाजूला सगळे मंत्रीगण आणि पुरुष सदस्यांची बसण्याची व्यवस्था केली. सिंहासनाच्या पाठीमाग अनेक भालकरी उभा होते. भालकऱ्यांच्या हातामध्ये सुवर्णांकित भाल्याच्या टोकावर अनेक अधिकार दर्शक आणि राजचिन्ह दर्शक चिन्हांची द्योतक दिसत होती. त्यात अश्वदलाची चिन्ह होती, न्याय व्यवस्थेची चिन्ह होती, आरमाराची व्यवस्था चिन्ह होती. छत्तीस हजार पासून स्वराज्याचा महसूल सुरू झाला होता. या राज्याभिषेकाच्या वेळी स्वराज्याचा महसूल साडेतीन हजार कोटी पर्यंत पोहोचला होता. महाराज सगळ्या क्षेत्र प्रांतांचे अधिपती झाले होते.
अहो आरमार हे स्वराज्य निर्माण करताना महाराजांनी पहिलं लक्षात घेतलं, या भूमीमध्ये राज्य नव्हती असं नाही, विजयनगरचं साम्राज्य होतं, देवगिरीचं राज्य होतं, पण उद्ध्वस्त झालं. आपण हे स्वराज्य उभा करू, पण कदाचित ते नाही, हे स्वराज्य चिरंतन राहिलं पाहिजे. आणि म्हणून महाराजांनी पहिला विचार केला, स्वराज्याला धोका कुठून? आणि महाराजांच्या लक्षात आलं, स्वराज्याला धोका जमिनीवरनं नाही, स्वराज्याला धोका समुद्रावरनं आहे. परवा मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं महाराज म्हणत होते ते खरं होतं, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं. आणि म्हणूनच सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःचं आरमार उभा करणारे पहिले राजे म्हणून आम्हाला महाराजांचंच नाव घ्यावं लागतं. कधी भारतीय नौदलात गेला तर नौदलाच्या प्रवेशद्वारावरच लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. पण तत्कालीन काळामध्ये जहाजं इंग्रजांकडनं घ्यावी लागायची, तोफा पोर्तुगीजांकडनं घ्याव्या लागायच्या, दारुगोळा डचांकडनं घ्याव्या लागायच्या. महाराज घेतही होते, इंग्रज पोर्तुगीज डच ते विकत देतही होते. पण एके दिवशी महाराजांनी विचार केला, इंग्रज आज जहाजं देत आहेत, पोर्तुगीज आज तोफा देत आहेत, डच आज दारुगोळा देत आहेत, पण उद्या हे देणं यांनी बंदच केलं तर? आणि महाराजांच्या ध्यानी आलं, माणसं जोपर्यंत दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात केव्हाही कोसळतात, पण माणसं जेव्हा स्वतःच्या पायावर उभा असतात तेव्हा त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. आणि महाराजांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला, मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली, पुणे जिल्ह्यातल्या मावळला आशिया खंडातला सगळ्यात मोठा तोफा ओतायचा कारखाना चालू केला. उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे दोन अलौकिक गुण महाराजांनी महाराष्ट्राला दिले. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात तरंगू लागली, पण या जहाजात एखादी अवजड तोफ ठेवली तर तोफेच्या ओझ्याने जहाज ढचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला की जहाज पाण्यात बुडायचं. महाराजांनी हे बघितलं, विचार केला, काही केलं पाहिजे. एके दिवशी विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात पोहोचले, सगळ्या कामगारांना गोळा केलं, मी सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यात अत्यंत जलद गतीनं पळणार, किती ओझं ठेवलं तरी न डचमळणार, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. याच जहाजांच्या बळावर महाराजांनी खंदेरी उंदरीला इंग्रजांच्या आरमाराशी टक्कर घेतली. इंग्रजांचा सपशेल पराभव झाला. हो, इंग्रजांचा पराभव झाला. ते इंग्रज ज्यांना समुद्रावर कुणी पराभूत करू शकत नाही, त्या इंग्रजांचा पराभव झाला. आणि मुंबईच्या गव्हर्नरनं सुरतेच्या गव्हर्नरला कळवलं, जोपर्यंत शिवाजी महाराजांकडे आहेत तशी जहाजं आपल्याकडे येत नाहीत तोपर्यंत मराठ्यांच्या आरमारांचा पराभव करणं कठीण. सुरतचा गव्हर्नर म्हटला, पण महाराज तर आपल्याकडनं जहाजं विकत घेतात. गव्हर्नर मुंबईचा सांगता झाला, माहिती घ्या, महाराजांनी स्वतःची जहाजं निर्माण केलीत. त्या सुरतेच्या गव्हर्नरनं माहिती घेतली आणि ज्या इंग्रजांकडनं महाराज जहाज विकत घ्यायचे त्या इंग्रजांनीच महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का?